वंचित बहुजन आघाडी पुरस्कृत क्रिकेट स्पर्धेत जितु आई जिते क्रिकेट संघ विजेता. वंचित बहुजन आघाडी पेण तालुका अध्यक्ष देवेंद्र कोळी आणि महासचिव सुनील धामणकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित वंचित बहुजन आघाडी चषक क्रिकेट सामन्यांच्या पारितोषिक वितरण समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित प्रदेश अध्यक्षा रेखा ठाकूर यांनी माध्यमांशी बोलताना एका बाजूला काही धर्मांध जातीय शक्ती तरुणांची माथी भडकवत असताना दुसऱ्या बाजूला तरुणांच्या क्रीडागुणांना वाव देण्याचे काम विविध स्पर्धातून वंचित बहुजन आघाडी करत असल्याबद्दल समाधान व्यक्त केले आहे. या स्पर्धेत प्रथम जितु आई जिते संघास एक लाख रुपये आणि आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक जय भवानी रावे संघ पन्नास हजार रुपये आणि आकर्षक चषक, तृतीय क्रमांक दीव पंचवीस हजार रुपये आणि आकर्षक चषक, चतुर्थ क्रमांक शिवशंभो पाटणेश्वर पंचवीस हजार आणि चषक देऊन गौरवण्यात आले.
आघाडीच्या पेण तालुक्याच्या वतीने हे जे सामने ठेवलेले आहेत, तर त्यांच्या या बाबतीमधल्या उप उपक्रमशीलतेबद्दल मी पहिल्यांदा पेण तालुका वंचित बहुजन आघाडीचं खूप खूप अभिनंदन करते. आपल्या देशाच्या ग्रामीण भागामध्ये खूप सारं गुणवत्ता आहे, परंतु ह्या गुणवत्तेला खऱ्या अर्थाने वाव मिळत नाही, न्याय मिळत नाही. आणि म्हणून खरं म्हटलं तर आपण सर्वांनी म्हणजे सामाजिक आणि राजकीय काम करणाऱ्या संस्थांनी तरुणाईच्या कलागुणांना आणि खेळामधल्या कौशल्याला कशा पद्धतीने वाव आपण देऊ शकतो यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, काम केलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने पुढाकार घेतला पेण तालुक्याने, त्याच्याबद्दल ते अभिनंदनाला पात्र आहे.
जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उत्तर जिल्हाध्यक्ष प्रदीप ओव्हाळ, युवक जिल्हाध्यक्ष अमित गायकवाड, वैभव केदारी, डी डी गायकवाड, देवेंद्र कोळी, सुप्रिया पाटील, देविदास जाधव, प्रवीण भालेराव, किरण मोरे, आनंद जाधव, पांडुरंग जाधव, प्रशांत गायकवाड, सचिन गायकवाड आदींसह जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.